पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आपली लुना काढली, लागलो रस्त्याला. शाळेचे मुलं गाडीला हात करत होते, पण मी काही थांबलोच नाही, कारण मी रस्त्याने व्हिडिओ काढत चाललो होतो. माझ्या लुनानं स्पीड वाढवलं आणि निघालो जोरात. पुढं जाऊन लागला इंटरनॅशनल रस्ता. मग काय, मी आपल्या लुनाचं स्पीड कमी केलं. या इकडे या बाजूला शाळेचे मुलं चालले ना, तिकडे सोनगिरी गाव आहे. आता मी पोहोचलो ब्राह्मणवाड्यात. पुढे ही कमानपा शाळेची प्राथमिक विद्या मंदिर ब्राह्मणवाडे. आपल्या लुनाने उडी मारली. पोहोचलो नाशिक रोड दत्त मंदिर. नेमकाच तिथला सिग्नल पडला होता. आता आपण पोहोचलो नाशिकमध्ये. नाशिकमधला हा कोणता स्पॉट आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. इथलं वातावरण, क्लायमेट एकच नंबर. त्या स्पॉटवरून निघालो, पोहोचलो निमाणीला. तो बसवाला ड्रायव्हर माझ्याकडे सारखं पाहत होता. मी त्याला म्हणलो, हे बाबा घे पटकन गाडी पुढं. बस स्टॉपचा व्हिडिओ घेता घेता पोहोचलो नाशिक मार्केटला. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समिती. आणि बरं का भावानो, या मार्केटचा नाद नाही करायचा अजिबात. माझं काय तिथं काम नव्हतं, पण घुसलं मार्केटमध्ये. चला भावानो, तुम्हाला भाजीपाल्याचं मार्केट फिरून आणतो. उन्हाळा आणि हिवाळा काय वाटत नाही मार्केटला. पावसाळ्यात आहे ना नुसती चिकचिक राहते बरं का भावानो. हे पिकअप वाले ना भाजीपाला घेऊन येते ना, ते किती त्रास काढीत आहे त्यांनाच माहिती. इथे ऐंशी रुपये दिसते ना, गाड्या भाजीपाला भरल्यावर लय लांब लांब जाते. ती पहा तिकडं फुलवळची पिकअप भरून चालली. हा भाऊ तिकडून आला ना, तो मला म्हणतो आमचे व्हिडिओ नका काढू, तुम्ही कोणाला विचारून आमचे व्हिडिओ काढू राहिले. त्याला म्हणलं मी युट्यूबर आहे. ते लागले हसायला. त्यांना म्हणलो काय आणलं होतं मार्केटला? ते म्हणले वांगे आणले होते. गाडीतला भाऊ म्हणला काढा आमचे व्हिडिओ. मग इकडे तिकडचे भाजीपाल्याचे फ्रुटेज घेतले, गेलो निघून. भावानं तुम्हाला एक सांगायचं राहिलं, नाशिक मार्केटला महालक्ष्मी मार्केट म्हणतात. हा मार्केटचा छोटा गेट आहे, या गेटने बाहेर निघालो. आता मी चाललो घरी. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ.